Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव पोलिसांची भरीव कामगिरी, बैल चोरीचा लावला छडा. नांदगाव तालुक्यातील संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते ते म्हणजे न्यायडोंगरी येथील शेतकरी अरुण रामकृष्ण आहेर, जगन अंबरसिंग चव्हाण यांच्या शेतातून मागील 15 दिवसांपूर्वी 5 बैल चोरी गेल्याची फिर्याद नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली होती. त्या अनुषंगाने गुन्हेगारीचा कर्दनकाळ नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या आदेशानुसार जनावरे चोर यांचा बिमोड करण्याकरिता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पथक तयार करून शोध मोहीम राबवून गुप्त माहितीद्वारा पोलीस नाईक विशाल गोसावी यांनी माहिती मिळवून नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे, सहाय्यक उपपोलीस निरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस नाईक विशाल गोसावी, पोलीस शिपाई महेंद्र खामकर, विष्णू तवार, अनिल जाधव, रवींद्र पवार यांच्या पथकाने कामगिरी बजावत बैल चोरी करणारा आरोपी यशवंत सुनील राठोड, वय वर्ष 20, राहणार रेल्वे तांडा न्यायडोंगरी याला पर जिल्ह्यातून मुसक्या आवळत बेड्या ठोकल्या. यामागील मोठमोठ्या आरोपीचा लवकरात लवकर मुसका आवळणार. कानून के हात बहुत लंबे है. आतापर्यंत चोरी गेलेल्या जनावरांना शोधून पुन्हा मूळ मालकास परत देण्यात आले आहे. हे पहिले उदाहरण म्हटले तरी चालेल. नांदगाव तालुक्यातील शेतकरी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमाप साहेब आणि नांदगाव पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होतो आहे. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.
माझे नाव अरुण रामकृष्ण आहेर, राहणार नायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. माझे जनावर शेतामध्ये राहतात आणि शेतामध्ये राहत असताना 14/12/2023 रोजी माझे दोन बैल चोरीला गेले. सदर घटना माझ्या शेतातून गेल्यानंतर मी तिथे सकाळी 5:30च्या सुमारास गेलो. 5:30च्या सुमारास दूध काढण्यासाठी गेले असता दोघी बैल जागेवर न दिसल्यामुळे मी सैरावैरा झालो व आजूबाजूच्या लोकांना फोन करू लागलो. तर सगळं माझ्या माझ्या शेतात येऊन जमा झाले. मी सगळ्यांना विचारू लागलो की माझे बैल कोणाला दिसले का? तर आजूबाजूच्या लोकांनी सांगितले की ते टायराची निशाणे दिसत आहे. गाडीच्या टायराची निशाणी दिसल्याबरोबर तिथं बैलाच्या खुरा दिसून आल्या का नक्कीच बैल चोरीला गेले आहे असा संशय व्यक्त झाला. आणि त्याच्यानंतर मी नांदगाव पोलीस स्टेशन यांना फोन केला. फोन केल्यानंतर गोसावी दादा हे पोलीस ऑफिसर मालेगाव येथे होते. ते म्हणले, मी येतो, 1-2 तासामध्ये येतो म्हणले व 10च्या सुमारास ते घटनास्थळी हजर झाले व त्यांनी जागेचा पंचनामा करून कारवाई सुरुवात केली. कारवाई झाल्यानंतर 29 तारखेला कुठून तरी त्यांना माहिती मिळाली का कारखान्यावर कोणी जर कोणाचे बैल चोरी गेले आहे ते सापडले आहे, दिसले. आणि त्याच्यानंतर त्यांनी गाडी काढून त्या ठिकाणी गेले असता तपास घेतला असता माझे पण बैल तिथे आढळून आले आणि तिथून पुढं सगळा शोध लागला व बैल इथं नांदगाव पोलीस स्टेशन येथे हजर झालेले आहे व आरोपीसुद्धा हजर झालेले आहे. माझे एक म्हणणे आहे, जेवढे आरोपी सापडले आहे तेवढ्यांना सक्त कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढं या गावात कोणाची चोरी झाली नाही पाहिजे, असा आमची सगळ्यांची मागणी आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.